सुवर्ण महोत्सवी श्रीराम जन्मोत्सव शोभायात्रा सहा एप्रिल रोजी मुख्यमंत्री फडणवीस व गडकरींची प्रमुख उपस्थिती. पश्चिम नागपूर नागरिक संघ श्रीराम मंदिर रामनगर यांच्या वतीनं यंदा भव्य सुवर्ण महोत्सवी श्रीराम जन्मोत्सव शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. सहा एप्रिल रोजी ही भव्य शोभायात्रा काढण्यात येणार असून संपूर्ण मार्ग आकर्षक रोषणाईनं सजवण्यात येईल. चौका चौकात भव्य स्वागत कमानी उभारल्या जातील, तसेच मनोहारी देखावे साकारण्यात येणार आहेत. याशिवाय संस्कार भारती नागपूर यांच्या वतीनं रांगोळ्या रेखाटण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. ही सुवर्ण महोत्सवी शोभायात्रा म्हणजे पन्नासावं वर्ष असल्यानं विशेष आकर्षण असेल. शोभायात्रेच्या प्रारंभी पंचवीस बायकरचा ग्रुप सहभागी होणार आहे, जो तरुणाईसाठी आकर्षण ठरेल. तसेच एकशे पन्नास लाऊडस्पीकरद्वारे धावत्या जीपमधून शोभायात्रेचं समालोचन करण्यात येणार आहे. सहा एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच वाजता प्रभू श्रीरामचंद्रांची पालखी आणि रामरथाचं पूजन होणार आहे. या पूजन सोहळ्यास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी राज्यपाल बनवारीलाल पुरोहित, आमदार डॉक्टर परिणय फुके, अजय संचेती, ॲडव्होकेट आनंद पच पचपुरे, अरुण लाखाने, अनिल अष्टकर, रवी वाघमारे, राजीव काळोले, शिवानी दानी वखरे आदींची मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. ही भव्य शोभायात्रा नागपूरकरांसाठी भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरण निर्माण करणारी ठरणार आहे.
जय श्रीराम. यावर्षी राम पश्चिम नागपूर नागरिक संघ या राम मंदिर रामनगर यांची पन्नासवं वर्ष पूर्ण होत आहे आणि या शोभायात्रेला खूप आवर्जून युवकांचा खूप मोठा सहभाग आहे. याच्यामध्ये आम्ही काही वेगळे वेगळे प्रकार करण्याचा, चांगले युवकांसाठी प्रेरणास्रोत असे प्रकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं युवकांची जे बाईक्स रॅली आहे मोठी, जे मोठे जे कंपन्यांच्या महागड्या गाड्या आहेत त्यांना आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा विषय आहे की जे बाईकवर बुलेट्ससोबत जे झाकी असते ते एक नवीन प्रकार आम्ही इथे केलेला आहे. आणि नागपूरचा जो माहोल पाहून जो आता जो आहे की तुम्हाला माहिती आहे की राम जन्मोत्सव किंवा जे काही आपण मागे बघितलं तर सगळ्यांना हेच म्हणू इच्छितो की शांततेत ह्या सगळ्या रॅली आणि झाकीचं जे आहे आपलं शोभायात्रा ही शांततेत होईल अशी आम्ही पूर्ण प्रयत्न आणि ताकदीने प्रयत्न करतो आहे. कारण की देशाचे पंतप्रधान असो की देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री असो, यांनी म्हटलं आहे की एक है तो सेफ है, असा नारा सगळ्यांना आम्हाला द्यायचा आहे. म्हणून रामनवमी सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि खूप चांगल्यानी जल्लोषात हा कार्यक्रम चांगल्यानी उत्साही आणि म्हणून घ्यावा ही विनंती. जय श्रीराम.
यावेळच्या सुवर्ण महोत्सवी शोभायात्रेची आम्ही काही स्पेशलिटी ठेवलं आहे, खासियत ठेवलेली आहे की युवकांना प्राधान्य आणि नवीन नवीन विषयाला हात. या नवीन नवीन विषयाला हात म्हणजे आता सध्याची जो चर्चेत असलेला एक विषय आहे संविधान में राम. संविधान में रामची झाकी आम्ही काढून लोकांना एक मेसेज द्यायचा प्रयत्न केला आहे की आपल्या जे ओरिजिनल संविधान होतं त्याच्यामध्ये सुद्धा रामायणातली चित्र अधोरेखित आहेत. तसेच ज्या इम्पोर्टेड बाईक्स असतात, ज्याच्या लहान मुलांना आणि तरुणांना खूप अट्रॅक्शन असतं, त्या बायकर्सची एक रॅली सुरुवातीला निघून ती पब्लिकला अट्रॅक्ट करणार आहे. तसंच विश्वगुरू भारताचा जो कन्सेप्ट आम्ही चार वर्षापासून शोभायात्रेमध्ये दाखवतो आहे, तो पूर्णत्वाला कसा जाईल याचा एक पुढचा एपिसोड म्हणजे कल्कींच्या अवतारामध्येच भारताचं विश्वरूप दर्शन जगाला दिसेल असा एक कन्सेप्ट आहे, त्याची एक झाकी आम्ही तयार केलेली आहे. तसेच यावेळेला जो आपला कुंभ झाला, कुंभमेळा, त्याचं जे प्रचंड रूप पाहिलं तर त्या विषय कुंभाचे सुद्धा आम्ही एक झाकी तयार केलेली आहे आणि लोकांसमोर तो प्रेझेंट करायचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
यावर्षी शिवानी दाणी, परिणिता फुके, प्रणय तिडके, योगेश परचुरे, योगेश पाचपोर असे तरुण लोक आल्यामुळे त्यांच्या ज्या आयडिया असतात की हे पूर्ण शोभायात्रेच्या मार्गावर दीडशे आम्ही लाऊडस्पीकर लावले आहे आणि प्रभा देऊस्कर आणि स्वाती उद्दार या एका जीपमध्ये बसून याचं लाईव्ह टेलिकास्ट करत जातील. त्यामुळे शोभायात्रा कुठे आली आहे हेही लोकांना कळेल आणि शोभायात्रा संबंधित लोकांना त्यांचा जो उत्साह असतो तोही यांना टिपता येईल आणि सांगता येईल लोकांना. तसंच या वर्षीचं विशेष आकर्षण म्हणजे जो आपण सगळीकडेच गाजतोय सिनेमा छावा, त्या छावा सिनेमाची जी झाकी आहे की संभाजी महाराजांनी एका सिंहाचा जबडा फाडलाय, त्या झाकीचा आम्ही खास करून समावेश केला आहे. रामायणातील झाकी आहेतच, त्याच्याशिवाय लोकांना त्यांचे काही दैवत असतात त्यांचाही आम्ही याच्यात समावेश केला आहे. धन्यवाद.
या शोभायात्रेला आज पन्नास वर्ष पूर्ण होणार आहे आणि या पन्नास वर्षाच्या सुवर्ण जयंतीमध्ये एक नाविन्य आपल्याला सगळ्यांना बघायला मिळणार आहे, कारण नवीन नवीन कल्पनेने आपण ही झाकी झाकी करणार आहोत. त्याच्यामध्ये जवळपास पन्नास झाक्या राहणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या महाकुंभपासनं तर रामलल्लाचं स्थापनेपर्यंत, अयोध्यामध्ये स्थापनेपर्यंत, तसंच आपल्या गणपतीच्या मंदिराचे, तसेच वेगवेगळ्या नाविन्य झाक्या आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत.
मैं शिवानी दानी बकरे, ये जो पश्चिम नगर नाग, नागरिक मंडल है, इसकी जो शोभा यात्रा होती है गत पचास सालों से, उसका दायित्व इस साल मेरे पास है। आ, लेकिन परिणता भाभी हो, योगी भाई हो, इन सब के मार्गदर्शन और सहकार्य से सारे युवकों को लेके ज़्यादा से ज़्यादा लोग इस शोभा यात्रा में किस तरीके से जुड़े, इसका प्रयास हम कर रहे हैं। कुछ नए परिवार भी इस शोभा यात्रा में इस बार पहली बार जुड़े हैं, जिनके माध्यम से इस शोभा यात्रा को भव्य दिव्य स्वरूप देने का हम प्रयास कर रहे हैं। एक अभिनव प्रकार की कुछ झांकियाँ, कुछ अच्छे बैंड, अच्छी रोशनाई, अच्छा पटाखा शो, रास्ते रास्ते में कई सारे गेट और कई कटआउट, इसके सारों के माध्यम से ये शोभा यात्रा और सुशोभनीय करने का प्रयास हम सब लोग मिलकर कर रहे हैं।
अ, शिवानी जी, ये बताइएगा कि हमेशा शंखनाद से शुरुआत होती है और आपके बार आपने डमरू वादक के साथ में ही आप शुरुआत करने वाली, इसका क्या रीज़न है?
अ, इसका कोई ऐसा विशेष कारण नहीं, लेकिन एक बहुत अच्छी और अ, अभिनव ऐसी एक झांकी हमारे यहाँ इस बार है जो कि अ, महाकाल का रूप जिस झांकी में रहने वाला है और उन्हीं के चलते उसको एक छोटा सा एक्सटेंड करने के लिए हमने डमरू वादन एक ऐसा एक ट्रूप हमने बुलाने का प्रयास किया है जो भोपाल से एकदम विशेष तौर पर इसमें बहुत ज़्यादा प्रवीण है। वो लोग यहाँ पर आएंगे और वो उस झांकी को कॉम्प्लीमेंट करके इस शोभा यात्रा को और अच्छा सुशोभित करेंगे।
हाल ही में अभी प्रयागराज महाकुंभ मेला एक सौ चवालीस साल का अ, साल के बाद में हुआ है, तो क्या आप ऐसे भी कोई ऐसी झांकी रखने वाली है?
नक्की आहे, छोटी आहे पण.
निस्संदेह एक सौ चौवालीस साल बाद आने वाले महाकुंभ की झांकी हो, फिर पिछले साल रामलला का रामलला को जहाँ पर हमने वापस विराजमान किया, अयोध्या की झांकी हो, हमारे ग्राम दैवत गणेश जी की झांकी हो, इन सब की झांकियाँ अलग अलग तौर पर यहाँ पर रहेगी जो हमारी शोभा यात्रा को विशेष तौर पर चार चांद लगाए।
ताई, शुभेच्छा.
सभी राम भक्तों को और सभी भारतवर्ष के सभी नागरिकों को नए साल की और रामनवमी और हनुमान जयंती की ढेर सारी शुभकामनाएं।
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिज़ाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिज़ाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation और architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले बीस साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर है यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया। उन्होंने डिजाइन बना के दिया, काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो, जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बढ़ा है। और हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू। आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है।